नमस्कार मित्रांनो, मी Rajesh Nimbalkar पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे स्वागत करतो. हे आहेत आपले गाईड शिंदे साहेब. आणि हो, आज आपण आलो आहोत बारामोटेची विहीर सातारा येथे. समोर आपल्याला सफेद दगडामध्ये विहिरीचं बांधकाम कधी करण्यात आलं, कोणी केलं याची पूर्ण माहिती आपल्याला दिसत आहे. ही विहीर शिवकालीन असून फारच सुंदर अशी आहे आणि प्रत्येकाने इथे भेट द्यावी. आपल्याला इथे आत जाण्याचा मार्ग दिसत आहे. आम्हाला विहिरीबद्दलच्या इतिहासाची, इथल्या बांधकामाची, इथल्या खांबांची, त्यावर केलेल्या नक्षीकामांची खडानखडा माहिती ही शिंदे साहेबांकडून मिळत होती. प्रत्येक खांबावर केलेलं नक्षीकाम हे कसं भिन्न असतात, वेगवेगळे असतात, हे ह्यांच्याकडून आजच मला समजले. आपल्याला दिसणारे एकसारखंच, पण आपण कधी त्याच्याकडे बघत नाही. पण ह्यांच्यामुळे मी ते नीट निरखून बघितले असताना समजले की प्रत्येक नक्षीकाम एकसारखेच दिसतात, पण त्यावर थोडाफार बदल केलेला असतो आणि काहीवर सांकेतिक गुप्त अशा खुणा असतात. समोर आपल्याला मोठ लावण्याचं ठिकाण दिसत आहे.
विहिरीची ही दुसरी बाजू. आत्तापर्यंत मी कधीच गाईड घेत नव्हतो, पण आज मला समजले गाईडचं ऐ महत्त्व काय. कुठल्याही आपल्याला ऐतिहासिक माहिती हवी असेल तर खरंच फार मोलाची माहिती आपल्याला मिळते. आपल्याला श्रीकृष्ण दिसत आहेत. ह्या खांबाच्या मधोमध जी आपल्याला साखळी दिसली ते एका ठिकाणी बारा तर एका ठिकाणी चोवीसच आहेत. हे दिसणारे गोलाकार शिल्प देखील प्रत्येक वेळेस वेगवेगळे आहे, भिन्न आहेत.
ला काम चालू झालं आणि चोवीसला काम संपलं. पाच वर्ष विहिरीचे काम चालू होतं. हा विचार जर आपण शकेमध्ये केला तर शके सोळाशे एक्केचाळीस ते सोळाशे सेहेचाळीस इसवी सन आणि शके याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर वर्ष आणि चार महिने एवढा फरक असतो. दरम्यान छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांच्या काळात ही वास्तू बांधण्यात आली. कोल्हापूरचे शाहू नव्हे तर राजर्षी शाहू यांचे त्या ठिकाणी झाले, वरच्यावर जाळणे नसल्यामुळे. आणि ओळख ज्यावेळेस निर्माण झाली त्यावेळेस स्वराज्याच्या विषयी घडामोडी, जे बोलणं चालणं वगैरे आहे ते व्हायचं. त्यामुळे एकमेकांच्या विषयी विश्वास संपादन झालेला होता आणि विश्वास संपादन झाल्यामुळं ही जबाबदारी कुणाला द्यायची तर सतराशेच्या काळ म्हणजे संभाजी महाराजांना कसं पकडण्यात आलं हे तुम्हाला डिटेलमध्ये वेगळ्याने सांगायची गरज नाही, आपणच पकडून दिलं. तीन वेळा तसा पहिला प्रयत्न केला होता, परंतु चौथ्यांदा ते सक्सेसफुल झाले आमिष दाखवून.
आपल्याला जे शिल्प दिसत आहे ते मराठी सैन्याचं प्रतीक आहे, घोड्यावर बसलेले. आणि आपल्याला आता मोर दिसत आहे, त्याच्या चोचीमध्ये ही मोत्यांची माळ आहे, जी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिरेटोपमध्ये होती. हे हत्तीवरचं सैन्य म्हणजे मोगलाचं प्रतीक.
महाराजांच्या त्या ह्याच्यानुसार त्यांनी एक गनिमी कावा कशा बहिर्जी नाईक माहिती आहेत ना, त्या पद्धतीने ह्या काळामध्ये सुद्धा ह्यांची काही नाही काहीतरी पायऱ्या अठ्ठावीस आहे बघा का, त्या अठ्ठावीस पायऱ्या उतरून ज्यावेळेस येतो
बजरंग बली की जय. आपल्याला आता जे शिल्प दिसत आहे ते म्हणजे वाघ आणि त्याच्या पायाखाली आहे हत्ती, म्हणजेच मोगलाला आपल्या सैन्याने जखडून ठेवल्याचं सांकेतिक खूण. आता आपल्याला मोठ ठेवण्याची जागा दिसत आहे. वरतून या विहिरीला शिवलिंगासारखा आकार देण्यात आलेला आहे. आपण नीट बघाल तर आपल्याला लक्षात येईल. समोर आपल्याला महाराजांची बसण्याची जागा दिसत आहे.
उतरून जातं त्या होलमधून आत तिकडचं पाणी तिथं उतरून जातं. म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी मुरलं तर लिकेज व्हायचा काही प्रश्न एक उरत असतं घराण्यातला कुणाचाही. आणि मोगलांची नजर काढलेलं आहे, दोन्ही पण त्यातच सापडलेलं आहे. त्यामुळं छत्रपतींचं नाव तिथं कुणाचंही घेतलं गेलं नाही.
वरून चांगलं मारा होतं कॅमेरा.
समोर आपल्याला पिंपळ आणि वड एकत्र असलेलं दिसत आहेत, पण ह्याची पानं ही वेगळी असतात. इथल्या गोष्टी मनात जतन करून आपण निघालो पुढच्या प्रवासाला, म्हणजेच chafal येथील श्रीराम मंदिराला. येथे श्री समर्थ रामदास स्वामींना मिळालेली श्रीरामांची मूर्ती आहे. तसेच समर्थांनी स्थापना केलेल्या श्री मारुती यांचेही आपल्याला इथे दर्शन होते, जे अकरा मारुतीपैकी एक आहेत. मंदिराभोवतालचा परिसर आणि मंदिर फारच सुंदर आहे, विलोभनीय असे. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम जय राम जय जय राम. आपल्याला समोर दिसत आहेत ते दास मारुती. श्रीराम जय राम जय जय राम. मंदिराच्या मागेच वीर मारुती यांचे मंदिर आहे.
जय श्रीराम. जय हनुमान, बजरंग बली की जय. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आता आपण निघालो आहोत खडीचा मारुती यांच्या दर्शनासाठी. हा राम मंदिरपासून एक किलोमीटरवर आहे. आणि हो, हे देखील अकरा मारुतीपैकीच एक आहे. कुठे आहे? कुठे आहेत पण?
आवाज येतोय.
आवाज जवळच आहे. श्रीराम. आपल्याला जवळच मोरांचा आवाज ऐकू येत होता. आणि हो, इथे पटेरी वाघ आणि बिबट्या देखील आहेत बरं का. हम्म.
राम श्रीराम जय राम जय जय राम.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.